नमस्कार, Suvarna's kitchen तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सर्वच आजारांवर उपयुक्त असे डिंकाचे लाडू. डिंकाचे लाडूसुद्धा म्हणू शकतो किंवा खारीक खोबऱ्याचे लाडूसुद्धा म्हणू शकतो. आमच्या इथं याला खारीक खोबऱ्याचे लाडू असेच म्हणतात. चला तर मग असे हे कंबरदुखी, पाठदुखी अनेक आजारांवर उपयुक्त असे डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. येथे आपण एक किलो लाडवाचे प्रमाण बघणार आहोत. त्याकरता मी दोनशे ग्रॅम किसलेले खोबरे घेतले आहे. हे वाटीने अडीच वाट्या आहे. दोनशे ग्रॅम खारीक आहे, ही वाटीने दोन वाट्या भरलेली आहे. दोनशे ग्रॅम साजूक तूप आहे, वाटीने दीड वाटी आहे. एक वाटी काजू, एक वाटी अक्रोड, एक वाटी बदाम आणि एक वाटी पिठी साखर. हे वजनाने सर्व साहित्य शंभर शंभर ग्रॅम आहे. तसेच पन्नास ग्रॅम डिंक आहे, पन्नास ग्रॅम गोडंबी आणि थोडे मी इथं पिस्ते घेतले आहे. तुम्ही यामध्ये आवडीनुसार खसखस, विलायची पावडर, जायफळ यासारखे पदार्थ वाढवू शकता. सर्वात आधी आपण खोबरे भाजून घेणार आहोत. हे खोबरे भाजत असताना गॅस मीडियमच ठेवायचा. मीडियम गॅसवर सतत खाली वर करत हे खोबरे आपल्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. खोबरं आपल्या शरीरासाठी तसेच स्किनसाठी खूप उपयुक्त असते. त्याने केसांची वाढ पण छान होते, केस गळती कमी होते, तसेच यामुळे हाडांना सुद्धा मजबूती येते. आपले खोबरे छान खरपूस भाजलेले आहे. आता हे काढून घेऊया. यानंतर कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेतले. त्यामध्ये बदाम आणि काजू घालून एक ते दीड मिनिट परतवून घेतलं. त्यानंतर यामध्येच अक्रोड, गोडंबी आणि पिस्तासुद्धा घालून घेतला. तो सुद्धा काजू बदामसोबतच परतवून घेणार आहोत. काजू आणि बदामला थोडा वेळ जास्त लागतो, त्यामुळे ते आधी घातले, बाकीचे साहित्य नंतर घातले. हे छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. यामुळे आपले लाडू चवीला तर चविष्ट लागतातच, परंतु खूप दिवस टिकतात. आता हे छान गुलाबी रंगावर भाजून झालेलं आहे. हे एका परातीमध्ये काढून थंड करून घेऊया. येथे कढईमध्ये पुन्हा दोन चमचे तूप घालायचे आहे. मी तूप पातळ करूनच घेतले होते, परंतु थंड वातावरणामुळे ते पुन्हा घट्ट झाले आहे. तुम्ही पातळ तूप असेल तर दोन चमच्याच्या ऐवजी चार चमचे तूप घेऊ शकता. आता यामध्ये आपण जो डिंक घेतला होता त्यातील अर्धा डिंक घालत आहे आणि अर्धा डिंक दुसऱ्या बॅचमध्ये तळून घेणार आहोत.
हा तळत असताना गॅस मीडियमच ठेवायचा. मीडियम गॅसवर छान फुलेपर्यंत हा तळून घेणार आहोत. त्याला सतत हलवत राहायचं, त्यामुळे तो चिकटणार नाही आणि सर्व डिंक व्यवस्थित फुलून येईल. तुम्ही बघू शकता डिंक छान फुललेला आहे. आता हा काढून घेणार आहोत. राहिलेला डिंकसुद्धा आपण याचप्रमाणे तळून घेणार आहोत. आता आपला डिंक तळून झालेला आहे. आता याच कढईमध्ये आपण खारीक पावडर भाजून घेणार आहोत. डिंक तळल्यानंतरच खारीक पावडर भाजायची, कारण डिंक तळताना थोडेफार तरी तूप कढईमध्ये शिल्लक राहतेच. असे केल्याने तूप तर उपयोगात येतेच आणि खारीक पावडरसुद्धा भाजून होईल. हे खारीक पावडर तीन ते चार मिनिटं छान खरपूस असा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायची. इथे आपली खारीक पावडर छान भाजून झालेली आहे. ही सुद्धा एका परातीमध्ये काढून घेऊया. येथे सर्व साहित्य थंड झालेलं आहे. आता खारीक आणि खोबरं हे एकत्रच काढलेलं होतं. ड्रायफ्रूट्स सुद्धा थंड झालेले आहे. ते मिक्सरला जाडसर वाटून घेते. तुम्ही हवे तर ते बारीक कट करू शकता. मी मिक्सरलाच फिरवून घेतले. हे आता खारीक आणि खोबरं ज्या भांड्यात ठेवलं होतं त्यामध्येच हे घालून घेते. डिंकसुद्धा याचप्रमाणे मिक्सरला फिरवून यामध्ये घालून घ्यायचा आहे. तो सुद्धा घालून झाला. यानंतर जी पिठी साखर घेतली होती ती सुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. यानंतर एखाद्या चमच्याने हे कोरडे साहित्य सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त तूप घालून घेतलेले आहे. आता हे तूप सर्व याच्यामध्ये एकत्र एकजीव करायचं आहे. हाताने छान चोळून घेतलं आणि त्याचा लाडू वळून बघितला असता लाडू व्यवस्थित वळला जात नव्हता आणि मिश्रणसुद्धा थोडे कोरडे वाटत होते. याकरता मी राहिलेले तूपसुद्धा यामध्ये घालून मिक्स केले आणि त्यानंतर लाडू अगदी परफेक्ट वळल्या जात आहेत. हे बघा, आपला सुंदर असा डिंकाचा लाडू बनलेला आहे. याचप्रमाणे आपण राहिलेले लाडूसुद्धा वळून घेऊया. हे बघा, सर्व लाडू वळून झालेले आहे. खूप सारे असे लाडू बनलेले आहेत. तुम्ही सुद्धा या हिवाळ्यामध्ये असे पौष्टिक आणि चविष्ट असे लाडू नक्की बनवा आणि कंबरदुखी, पाठदुखी यासारखे आजार दूर पळवा.